मुलीची सातवी मुलगी आजच्या मालिकेच्या भागात आपल्याला हे पाहायला भेटणार आहे की अद्वैत आणि नेत्रा एकमेकांच्या मिठीत असतात. अद्वैत बोलतो की तू काहीसुद्धा काळजी करू नकोस, काय आपल्या बाळाला काहीसुद्धा होणार नाही. तुझ्या चेहऱ्यावर बघ किती ग्लो आला आहे. नेत्रा बोलती हे विरोजकसुद्धा हेच बोलला होता की माझ्या चेहऱ्यावर खूप ग्लो आला आहे. विरोजकाला खरं कळालं तर नसेल ना? अद्वैत म्हणतो नसेल कळालं. आणि नेत्रा बोलते कळालं असेल तर. अद्वैत बोलतो की जाऊ, कळालं असेल तर कळू दे. आणि नेत्रा तिथे विचार करत बसते आणि अद्वैत खाली येतो तेव्हा त्याला इंद्राणी भेटते आणि इंद्राणी बोलते की अद्वैत, तू जे काही काम करतोयस ना ते खूप चांगलं काम करतोयस. अद्वैत बोलतो की ती खूप टेन्शन घेते. त्यावर इंद्राणी बोलते की तू तिला जो मनाला जो आधार देतोय ते काम खूप मोठं आहे, त्यामुळे ती खूप रिलॅक्स होतीये. रुपाली नेत्रा एकटी आहे बघून तिच्या रूममध्ये जाते आणि बोलते की नेत्रा, हे सगळं आपल्याला थांबवायला पाहिजे. नेत्रा बोलते की काय? त्यावर रुपाली बोलते की हे सगळं म्हणजे आपल्या घरात जे काही चाललंय ते थांबवायला पाहिजे. आत्ता शेखरला फोन आलेला, त्याच्या ऑफिसच्या साईटवर काहीतरी गडबड झाली आहे, मला खूप टेन्शन येतं आहे. रुपाली बोलते की तू हे सगळं करू शकतेस नेत्रा, प्लीज तू थांबव ना हे सगळं, मी हात जोडते तुझ्या पुढे, थांबव ना प्लीज, थांबव. नेत्रा बोलते की हो ठीक आहे, मी बघते, तू जा. त्यानंतर रुपाली बोलते की तू ठीक आहेस ना गं? त्यावर नेत्रा बोलते का, रुपाली बोलते की अगं तू खूप वेळ दिवसाचे आराम करत असतेस, तू काळजी घेत जा स्वतःची, तू फक्त ठीक राहा. सगळं रुपाली तिला काही झालं आहे का हे चौकशी करण्यासाठी गेलेली असते. अद्वैत आणि इंद्राणी त्यांच्या रूममध्ये जाऊन बोलत असतात तेव्हा अद्वैत खूप त्रासलेला असतो आणि इंद्राणीला बोलतो की हो इंद्राणी, आता आपल्याला असं काही करता येणार नाही का की ज्याने कधी विरोजकाला कळूच नाही आहे की ती प्रेग्नंट आहे. त्यावर इंद्राणी बोलते की असं होऊ शकत नाही, थोड्या दिवसांनी नेत्राच्या शरीरात बदल होतील तेव्हा आपोआपच सगळ्यांना कळणार आहे, पण तोपर्यंत तरी आपण त्याची कोणाला कळू नये याची काळजी घेतली पाहिजे. आणि ऐन युद्धात नेत्रा प्रेग्नंट असणं ही साधी गोष्ट नाही आहे. नेत्राच्या पोटातलं बाळ हे देवी आईचाच अंश आहे. अद्वैत इंद्राणीशी बोलून रूममध्ये येत असतो तेव्हा त्याला रुपाली दिसते आणि अद्वैत चिडून म्हणतो की नेत्रा, ही बाई या रूममध्ये काय करतेस? त्यावर रुपाली बोलते की काही नाही, आम्ही गप्पा मारत होतो, मी माझ्या सुनेशी बोलत होते. माझ्याशी बोलत नाहीस पण मी सुनेशी तर बोलूच शकते ना. अद्वैत रुपालीला बोलतो की पण ते सगळं ठीक आहे, पण तू या रूममध्ये अजिबात यायचं नाहीस आणि तू नेत्रापासून लांब राहा. रुपाली बोलते की ठीक आहे अद्वैत, तुझा राग किती दिवस तू धरून ठेवणार आहे, सोडून दे आता. आणि तिथून रुपाली निघून जाते आणि ती आता केतकी आणि तन्मय बाहेर निघालेले असतात नेत्राच्या औषध आणण्यासाठी. तेव्हा रुपाली विचारते काय गं कुठे निघाला? त्यावर रुपाली बोलते सॉरी केतकी बोलते की आम्ही निघालोय कॉफी प्यायला, येतेस का? तन्मय तिच्याकडे बघत असतो. रुपाली बोलते की नाही नाही तू जा. आणि ती केतकी गेल्यानंतर रुपालीच्या मनात येतं की त्या बिनडोक राज्याध्यक्षांचं प्रतिबिंब तयार करण्यापेक्षा या केतकीचं प्रतिबिंब तयार करते, मला लवकर कळेल. मग ती केतकीचं प्रतिबिंब तयार करते आणि त्या प्रतिबिंबाला नेत्राच्या तब्येतीविषयी बोलायला पाठवते. तेव्हा ते प्रतिबिंब ठीक आहे बोलतं आणि लगेच नेत्राच्या खोलीत जातं. केतकी लगेच नेत्राची चौकशी करायला जात असताना तिला फाल्गुनी आडवी येते आणि फाल्गुनी बोलते की अहो ताई, मी नाही ज्यूस दिला. त्यावर केतकी बोलते की बर. फाल्गुनी परत बोलते, अहो खरंच नाही दिला. केतकी बोलते बरं ठीक आहे, बरोबर आहे, आणि ती तिथून निघून जाते. तिला हे माहीत नसतं की केतकीचं ते प्रतिबिंब आहे. ते प्रतिबिंब लगेच नेत्राच्या रूममध्ये जाऊन चौकशी करायचा प्रयत्न करत असतं. तेव्हा ते म्हणतं की अगं नेत्रा, हे सगळं थांबवलं पाहिजे. कधी कधी ना विरोजक खूपच वेगळा वागतो आणि कधी कधी विरोजक खूपच चांगला वागतो. मला ना खूप टेन्शन येते, तू थांबव. नेत्रा बोलते की हे सगळं लवकरच थांबणार आहे, थोडीशी थोडीशी वाट बघा. केतकी बोलते की किती वेळ अजून वाट बघायची आहे? नेत्रा बोलते की 7 महिने. तेव्हा केतकी बोलते की 7 महिने? नेत्रा बोलते की हो, जोपर्यंत माझ्या पोटात बाळ आहे तोपर्यंत विरोजकाचा वध होऊ शकत नाही आहे. कारण त्यावेळेस नंतर केतकी बोलते की पण अस्थि कठारने तर विरोजकाचा वध होणारच आहे. नेत्रा बोलते की विरोजकाचा वध अस्थि कठारनेच होणार आहे, पण माझ्या पोटात बाळ असल्यामुळे विरोजकाचा वध होऊ शकला नाही. 7 महिन्यांनी जेव्हा माझं बाळ बाहेर येईल तेव्हा सगळ्यात आधी मी अस्थिकठार जागृत करून विरोजकाचा वध करेन आणि तो विरोजक मरून जाईल. केतकी बोलते की बरं ठीक आहे. आणि तेवढ्यात फाल्गुनी येते आणि फाल्गुनी आलेली असताना ते लगेच केतकीचं प्रतिबिंब बोलते की बरं थांबूया आपण इथेच, थांबूया आपण, अजून थोडा वेळ वाट बघू, मी येते, असं बोलून ती केतकी तिथून निघून जाते. फाल्गुनी बोलते की बघा ना ताई माझ्याशी कशा वागतात ते. नेत्रा बोलते की अगं त्या जरा टेन्शनमध्ये आहेत, विरोजकाचा विचार करतात ते. फाल्गुनी बोलते की बरं ठीक आहे, मी नंतर बोलेन त्यांच्याशी, असं बोलून लगेच केतकीचं प्रतिबिंब रुपालीजवळ जातं आणि रुपाली विचारायला चालू करते की मग काय काय झालं. त्यावर केतकी सांगते की काही नाही, विरोजकाचा वध अस्थिकटारनाच होणार आहे, पण नेत्राच्या पोटातलं बाळ जोपर्यंत ह्या जगात येत नाही आहे तोपर्यंत अस्थिकटार जागृत होऊ शकत नाही आणि विरोजकाचा वध करू शकत नाही. आणि त्या टायमरचा टाईम संपल्यामुळे केतकीचं प्रतिबिंब नाहीसं होतं. तेव्हा रुपाली हसतच म्हणते की म्हणजे नेत्राच्या पोटातलं बाळ हे आपला शत्रू नसून मित्रच आहे. आता अजून 7 महिने ती विरोजकाला हातसुद्धा लावू शकत नाही आणि मारूसुद्धा शकत नाही. आणि इथे सातव्या मुलीची सातवी मुलगी हा भाग संपतो. तुम्हाला या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much.